अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एम बी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है. कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है. अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एम बी शॉप आएं. संपर्क आठ दो शून्य आठ सात शून्य शून्य तीन पाँच नौ.
नमस्कार, Active Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
त्यानंतर रिपब्लिकन पार्टीचे ज्येष्ठ नेते, त्याचप्रमाणे माजी मंत्री कालकथित गंगाधर गाडे साहेब यांचं दुःखद निधन झालं.
अहमदनगर जिल्ह्यातील राजयोग हॉटेलच्या सभागृहात कवाडे गटाची पत्रकार परिषद. अहमदनगर जिल्ह्यातील राजयोग हॉटेलच्या सभागृहात कवाडे गटाची पत्रकार परिषद घेण्यात आली.
आजच्या बैठकीच्या निमित्तानं त्यांना भावपूर्ण अशी आदरांजली वाहतो.
या परिषदेला जिल्हाध्यक्ष श्री सुमित गायकवाड, जिल्हा संपर्क प्रमुख नितीन कसबजेकर, जिल्हा सरचिटणीस महेश भोसले, जिल्हा उपाध्यक्ष नितीन साळवे, महिला जिल्हा अध्यक्षा गौतमी भिंगारदिवे, ज्येष्ठ नेते सुरेश भिंगारदिवे, जिल्हा उपाध्यक्ष विशाल गायकवाड, ज्येष्ठ नेते सारंग पटेकर, अल्पसंख्याक आघाडी शहर अध्यक्ष शहीद शेख, शहर अध्यक्ष संजय साळवे, शहर अध्यक्ष किरण जाधव, कर्जत तालुका अध्यक्ष महेंद्र साळवे, पाथर्डी तालुका अध्यक्ष विलास जयभीम उपस्थित होते.
पीपल्स रिपब्लिकन पार्टी पार्टीच्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले जिल्ह्याचे अध्यक्ष सुमेध गायकवाड, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख नितीन कसबेकर, जिल्ह्याचा सरचिटणीस मी स्वतः महेश भोसले, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष नितीन साळवे, महिला जिल्हा अध्यक्षा गौतमी भिंगारदिवे, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते सुरेशराव भिंगारदिवे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष विशाल गायकवाड, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते सारंग पटेकर, त्याचप्रमाणे अल्पसंख्याक आघाडीचे शहराचे अध्यक्ष सन्माननीय शाहिद शेख, त्याचप्रमाणे शहराचे पक्षाचे अध्यक्ष संजयजी साळवे, त्याचप्रमाणे शहर जिल्हाध्यक्ष किरण जाधव, तसेच कर्जतहून आलेले कर्जत तालुक्याचे अध्यक्ष महेंद्रजी साळवे, त्यांच्या स त्यांच्याबरोबर आलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी सहकारी यांचंही आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं खूप खूप धन्यवाद देतो.
ही आहेत क्षणचित्रे. Bureau report, Active Marathi news channel, Ahilyanagar.
शिवसेना, बीजेपी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय आठवले गट, त्याचप्रमाणे पीपल्स रिपब्लिकन पार्टी कवाडे गट या महायुतीचे अहमदनगर दक्षिणचे उमेदवार सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय नेते माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सर यांच्या आदेशानुसार ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आम्ही चार पाच दिवसापासून प्रत्येक वाड्या वस्त्यावर विश्वनेते सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांची भूमिका सांगत आहोत. त्याचप्रमाणे या मतदारसंघाला अजून जर विकसित जर करायचं असेल आज या लोकसभा मतदारसंघाला तर सन्माननीय सुजयदादा विखे यांना निवडून द्यावं लागेल असं आवाहन प्रत्येक वाड्या वस्त्यावर जाऊन करत आहोत आणि म्हणूनच त्या अनुषंगाने आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेचं पुढचं जे नियोजन आहे ते जिल्ह्याचे सन्माननीय संपर्क प्रमुख भाई नितीन कसबेकर यांनी घ्यावं अशी मी त्यांना आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं विनंती करतो.
मी सर्व पत्रकार बंधू भगिनींचे पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सर यांच्या नेतृत्वाखालील पीपल्स रिपब्लिकन पार्टी हा पक्ष भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे गट, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्याबरोबर हातात हात घालून पक्षाचा बळकट करण्यासाठी नरेंद्र मोदी यांचे जे ध्येय धोरणं आहेत, आज त्यांनी अनेक योजना राबवलेल्या आहेत. वयोश्री योजना असेल, तुमचं गॅस महिलांसाठी योजना आहेत, अनेक योजना त्यांनी आज हे केलेल्या आहेत, आयुष्यमान योजना वगैरे. आणि त्यांचं जे नेटवर्क आहे, दीनदलितांचा, आंबेडकर साहेबांचा त्यांनी विशेष सन्मान केलेला आहे. काँग्रेस पक्षाने सतत बाबासाहेब आंबेडकरांचा अशी अपमान करण्याचं काम केलेलं आहे. त्यांना दोन वेळेस त्यांनी पाडलेलं आहे. भाजप सरकारने व्ही पी सिंह सरकार यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देऊन त्यांनी सन्मानित केलेलं आहे. त्यावेळेस व्ही पी सिंह सरकार जे होतं, पंतप्रधान व्ही पी सिंह असताना भाजपच्या पाठिंब्यावर ते सरकार होतं आणि त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देण्याची जी प्रक्रिया केली त्याबद्दल आंबेडकरी चळवळ आणि समाज त्यांचा सतत आभारी आहे. आणि त्या अनुषंगानेच आम्ही पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या कवाडे सरांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाला साथ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता.
नाही, जिल्हा अध्यक्ष बोलतील, नंतर तुम्ही काय प्रश्न असेल तर विचारा.
या पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या पत्रकार परिषदेसाठी आपण सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आलात त्याबद्दल मी पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आपलं प्रथमतः आभार मानतो. आमची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे. आमची भूमिका प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांनी शिवसेना शिंदे गटाबरोबर ज्यावेळेस युती केली त्यावेळेस आम्ही आमच्या पक्षाची भूमिका एकदम स्पष्ट केलेली आहे की ज्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारने सतत दलित नेत्यांचा असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असो, जो अपमान केलेला आहे त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टी व शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यासोबत आहोत. आणि या नगर जिल्ह्यामध्ये एक सुसंस्कृत सुशिक्षित आपल्याला उमेदवार हवा, जेणेकरून आपली जी नगरकरांची जी मागणी असते की नगरकरांनी जे जे धोरण आहे, जे ध्येय धोरण आहे, पंतप्रधान मोदींनी ज्या योजना ह्या संपूर्ण देशामध्ये राबवल्यात त्याच प्रधानमंत्री पंतप्रधान यांना मोदींना पंतप्रधान करण्यासाठी सुजयदादांना मोठ्या मतधिक्याने निवडून देण्यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे सर्व कार्यकर्ते पूर्ण जिल्ह्यामध्ये सक्रिय आहेत आणि सुजयदादांना मोठ्या मतधिक्यांनी आंबेडकरी चळवळीची निर्णायक मतं ह्या नगर दक्षिण लोकसभेमध्ये आहेत. दोन लाख ते सव्वा दोन लाख मतं ही आंबेडकरी चळवळीची बौद्ध समाजाची मतं आहेत आणि त्या आधारे निर्णायक मतं सुजयदादांना कसे पडतील या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय आणि सुजयदादांचा विजय कसा होईल या दृष्टीने आमचे प्रयत्न राहणार आहेत.
तुम्ही फक्त पाठिंबा जाहीर केला का प्रचारात पण सक्रिय होणार?
आम्ही प्रचारात पहिल्यापासून सक्रिय आहे. ज्यावेळेस यांची उमेदवारी डिक्लेअर झाली, सुजयदादांची उमेदवारी डिक्लेअर झाली, त्या पहिल्या दिवसापासून आम्ही प्रचारामध्ये सक्रिय आहे. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांनी वेगवेगळ्या ठिकाणी लातूर असेल, उस्मानाबाद असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, नरेंद्र मोदी साहेबांसोबत, नितीन गडकरी साहेबांसोबत, एकनाथ शिंदे साहेबांसोबत फिरून स्वतः फिरून त्यांनी त्यांचा उमेदवारांचा प्रचार चालू केलेला आहे आणि कवाडे सरांच्या नेतृत्वाखाली आम्ही पहिल्या दिवसापासून आम्ही प्रचारामध्ये सक्रिय आहोत.
पाठिंबा जरा उशिरा जाहीर केला असं वाटत नाही?
हे पाठिंबा नाहीये, पाठिंबा नाही, आमची ऑलरेडी युती आहे शिंदे गटासोबत, शिवसेना शिंदे गटासोबत आमची युती आहे आणि त्या महायुतीमध्ये आमचा घटक पक्ष आहे.
पाठिंबा नाही, युतीच आहे ना ती ऑलरेडी. पाठिंबा नाही.
त्याच्यामुळं आम्ही फक्त हे सा लोकांना आव्हान करण्यासाठी आंबेडकरी चळवळीला, पीपल्स रिपब्लिकन पक्षातील कार्यकर्त्यांना, बौद्ध समाजाला आव्हान करण्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषदेचं आयोजन केलं. रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांसमवेत आज आम्ही महायुतीची महायुतीच्या प्रचारार्थ आज आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. सुजयदादा विखे पाटील एक सुसंस्कृत सुशिक्षित नेतृ नेतृत्व हे अहमदनगर जिल्ह्याला लाभलेलं आहे आणि त्यांचा विजय होण्यासाठी आंबेडकरी चळवळीचे जे निर्णायक मतं आहेत या मतदारसंघामध्ये आंबेडकरी चळवळीची निर्णायक मतं आहेत ती हे करण्यासाठी, कारण विरोधकांकडून ब बाऊ उठवला जातोय की बा भारताचं संविधान बदललं जाणार आहे, तर ते काय बा भारताचं संविधान वगैरे काय बदललं जाणार नाही आहे. कारण की बाबासाहेबांचं भारतीय संविधान दिन या मोदी सरकारने स्थापन केला. याच्या आधी काँग्रेस सरकार एवढ्या वर्ष पासष्ट वर्ष सत्तेवर होतं, त्यांनी कधी बाबासाहेबांचं लंडनमधलं घर कधी घेतलं नाही, इंदू मिलसारखं आंतरराष्ट्रीय स्मारक कधी बांधायला त्यांनी प्रयत्न केले नाही. हे सर्व या सर्व गोष्टी जे नरेंद्र मोदी सरकारच्या काळामध्ये, फडणवीस सरकारच्या काळामध्ये, शिंदे सरकारच्या काळामध्ये होत आहेत की बाबासाहेबांचा सतत सन्मान करण्याचं जे धोरण बी जे पी सरकारने केलेलं आहे त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी वेळोवेळी अपमानित करणाऱ्या काँग्रेस राष्ट्रवादी सरकारला आम्ही तो बाबासाहेबांचा अपमान असो, बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये पाडण्याचं जे धोरण असो, बाबासाहेबांचा सतत अपमान करण्याचं जे धोरण असो, याचा बदला कुठेतरी आम्हाला घ्यायचा आहे. ही खंत आमच्या मनामध्ये आहे की काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने सतत बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे. ज्या बाबासाहेबांचं नाव बा मराठवाडा विद्यापीठाला नामांतर विद्यापीठाला देण्यासाठी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी जो विरोध केला, नाम नामांतर न करता नामविस्तार केला, याचाही याचीही खंत आमच्या मनामध्ये आहे. या सर्व गोष्टींचा बदला घेण्यासाठी खैरलांजी हत्याकांड घडलं. खैरलांजी हत्याकांड घडत घडत असताना की ज्या खैरलांजी गावाला या शरद पवार सरकारच्या मंत्री गृहमंत्री असताना आर आर पाटलांनी त्याला तंटामुक्ती तंटामुक्तीचा मोठा एक पुरस्कार दिला की हे असताना म खैरलांजी घटना एवढी मोठी घडत असताना काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने त्या गावाचा सन्मान केला. या गोष्टीचा बदला घेण्यासाठी आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी सरकारचं, शरद पवार साहेबांचं, उद्धव ठाकरेंचं निषेध करण्यासाठी आज आम्ही भाज भारतीय जनता पार्टीबरोबर आहे. आम्ही आंबेडकरी चळवळीला एक आव्हान करतो की ज्या ज्या वेळेस बाबासाहेबांचं इंदू मिलचं स स्मारक असेल, लंडनचं घर असेल, बाबासाहेबांचा जो गौरव करतात, बा संविधान दिन असेल, संविधान वाचविण्यासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी भारतीय जनता पक्षाला आपल्याला मदत करायची आणि मोठ्या मताधिक्याने आंबेडकरी चळवळीच्या बौद्ध समाजातील सर्वांना विनंती आहे की मोठ्या मताधिक्याने सुजय दादांना निवडून कसं आणता येईल यासाठी आपण प्रयत्न करूयात. आणि न नक्कीच पीपल्स रिपब्लिकन पक्षाचं निर्णायक मतं हे सुजय दादांना पडतील. आमचे कार्यकर्ते प्रचारामध्ये सक्रिय आहेत आणि लवकरात ब भरपूर कार्यकर्ते आमचे सक्रिय आहेत. येत्या काही दिवसांमध्ये समर्थन मिळावं म्हणून पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने समर्थन मिळावं म्हणून लवकर अहमदनगर शहरामध्ये होईल याची तुम्हाला सर्वांना माहिती देतो. सुजय दादा नक्कीच मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशी आम्ही सर्वांच्या वतीने हमी देतो. जय भीम.
Bureau report, Active Marathi News, Ahmad.